मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण इतकं तापलेलं आहे आणि महाराष्ट्रभर त्याची इतकी चर्चा होत आहे, पण या प्रकरणाची पाळंमुळं जर खोदाय गेलं किंवा हे प्रकरण अनेकांना बुडवूनच त्यांचं अस्तित्व संपणार की काय, अशी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होताना दिसते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, या प्रकरणामध्ये अडकलेला सगळ्यात महत्वाचा मोहरा जो कोण असेल, ज्याला आकाश असं संबोधलं जातं, तो म्हणजे वाल्मिक कराड. बरं, तर वाल्मिक कराड एक एक डायलॉग आहे, "डुबेंगे तो हम अकेले नहीं डुबेंगे, डुबेंगे तो हम सबको लेके ही डुबेंगे." असं वाल्मिक कराडांचा सध्याचा जो मोहरा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे इतक्या बेकार पद्धतीने याच्यामध्ये अडकलेले आहेत की त्यातून बाहेर पडायला गेलं की एक वेगळंच मॅटर समोर येतंय आणि एक वेगळाच विषय समोर येतोय. या सगळ्या गोष्टींविषयी आणि या सगळ्या सध्या त्यांची आमदारकीही धोक्यात आलेली आहे, त्यांचं मंत्रिपदही धोक्यात आलेलं आहे, हे कसं आलेलं आहे आणि याची काय सगळी पुनरावली हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय मित्रांनो, आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, ज्या वाल्मिक कराडांवरती अख्ख्या निवडणुकीचं नियोजन सोपवलेलं, म्हणजे धनंजय मुंडेंची मंत्रिपद तर राहील का नाही याची शक्यता नाही, परंतु आमदारकी सुद्धा त्यांची धोक्यात येऊ शकते. जे ते सदस्यत्व पद मिळाले आणि जे सगळ्यात महाराष्ट्रामध्ये टॉप 5 मध्ये त्यांचं मतदान आहे, जवळजवळ 1,94,000 असं काहीतरी त्यांना मतदान मिळालेलं आहे. परंतु हे सगळं मिळालेलं मतदान हे त्यांचं वैयक्तिक मतदान नसून ते एक बूथ कॅप्चरिंग करून मिळवलेलं आहे, अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. आणि असंच काहीतरी झालंय असं सांगण्यासाठी त्यांच्या विरोधातले जे उमेदवार आहे, राजेसाहेब देशमुख, जे NCP Sharad Pawar गटाचे होते, त्यांनी सुद्धा याच्याबद्दल अनेक तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा आता निवडणूक आयोगामध्ये त्याची काही ना काहीतरी बेरीज वजाबाकी होईल. आणि यामुळेच असं म्हटलं जातंय की धनंजय मुंडेंचं आमदारकी सुद्धा त्यांची धोक्यात आलेली आहे. ती कशी, ती समजून घेऊया आपण. तर ज्यांच्यावरती हे सगळं सोपवलेलं होतं निवडणुकीचं काम धनंजय मुंडेंनी, ते म्हणजे वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराड यांच्याबद्दल काय महाराष्ट्रामध्ये आता यांची प्रतिमा तयार झाली हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. वाल्मिक कराडांनी अनेक गोष्टींमध्ये अनेक अनेक गोष्टींमध्ये ते त्यांचं सहभाग आहे. अनेक अनलिगली गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. कारण कुठल्याही प्रकारचा इन्कम सोर्सेस नसलेला माणूस आज एवढा मोठा पैसेवाला कसा बनू शकतो, इतका पैसा यांच्याकडे येऊच कसा शकतो किंवा कुठून आला पैसा, हा एक प्रश्न विचारण्यासाठी आता सर्व सामाजिक लोक याच्यामध्ये उतरलेले आहेत. विरोधकांनी यांची कोंडी केलेली आणि याच सगळ्यामध्ये ज्या वेळेस महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागली, खरं तर हे लोकसभेला सुद्धा झालेलं होतं, परंतु लोकसभेला तितकंसं झालं नाही, त्याच्यापेक्षा जास्त हे विधानसभेला झालं. कारण विधानसभेला त्यांचा परळी हा इलाका त्यांचा होता, त्याच्यामुळं अनेक ठिकाणी बूथ कॅप्चरिंग करण्यात आलं, अनेक ठिकाणचे CCTV कॅमेरेच काढण्यात आले, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी लोकांना धमकवण्यात आलं, अनेक ठिकाणी लोकांना त्यांची मतदानच करू दिलं नाही. अशा अनेक एक नव्हे अनेक गोष्टी समोर येताना दिसतात.
आणि जे त्यांच्या विरोधातले उमेदवार होते राजेसाहेब देशमुख यांनी सुद्धा या ठिकाणी एक चांगली लढत दिली होती. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं, मी पराभव होऊ शकलो असता माझा, परंतु मला मिळालेली मतं ही ही फक्त माझ्या तालुक्यातूनच मिळालेली मते, परळीमध्ये मला मतच यांनी पडून दिली नाहीत. हा सगळा विषय त्या ठिकाणी समजून घेऊया. कारण बबन गीते नामक व्यक्ती जी शरद पवार गटाची परळीमधलेच होते ते, त्यांचं तिथं खूप वजन होतं. जर ते या निवडणुकीमध्ये जर असते किंवा कदाचित ते उमेदवारही असते तिथले आणि त्याच्यानंतर मग धनंजय मुंडेंचा पराभवही करावा लागला असता. परंतु या सगळ्या गोष्टींमधून वाल्मिक कराडांनी मात्र ज्या काही गोष्टी केल्या किंवा ज्याच्या गोष्टी त्यांच्या अंगलट आल्या त्याच्यामध्ये अनेक गोष्टी, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे SITच्या हातामध्ये काही सिम कार्ड्स लागलेले आहेत. काही मोबाईल्स असे जवळजवळ 4-5 मोबाईल्स वाल्मिक कराड वापरत होते. तर त्याच्या 4 मोबाईलचीच किंमत 10 लाख रुपये असे काहीतरी आहे. कारण ते सगळे आयफोनचे मोठे ब्रँड होते जे 1.5 लाख, 2 लाख, 3 लाखापर्यंत मोबाईलची किंमत आहे, असे मोबाईल ते वापरत होते. त्यांचा PA Rohit Kamble <clears throat> याच्या मार्फत हार्वेस्टिंग प्रकरणामधला सुद्धा खूप मोठा घोटाळा आता समोर येताना दिसतोय. कारण अनेक लोकांनी त्याच्यामध्ये पैसे भरले, परंतु अनेकांना त्याचा लाभच झाला नाही. हे सगळं कोणाच्या वरद हस्तान चाललं तर ते धनंजय मुंडे, कारण धनंजय मुंडे तत्कालीन कृषी मंत्री होते. त्याच्यामुळे कृषी खात्यातल्या अनेक विमा घोटाळा असेल, बऱ्याच घोटाळ्यांमध्ये वाल्मिक कराडाचा सहभाग आहे. त्याच्यामुळे आता वाल्मिक कराड यातून बाहेर सुटणं हे दुरांधुरे संबंध नाही. परंतु जे सिम कार्ड वापरले आणि त्या सिम कार्डवरून अनेकांना फोन करण्यात आले होते. निवडणुकीच्या काळामध्ये अनेकांना फोन्स करण्यात आले आणि ते सगळे सिम कार्ड्स, त्यातले निम्मे अर्धे सिम कार्ड्स हे परदेशी म्हणजे देशाच्या बाहेर त्यांचे रजिस्ट्रेशन आहे. सो इतका भयानक हा विषय आहे आणि हा विषय कुठून कुठे चाललेला आहे हे आपल्याला समजत असेल. कारण बाहेर रजिस्ट्रेशन असणं म्हणजे किती धोकादायक आहे आणि याचा आपल्या निवडणुकांवरती किती परिणाम झालेला आहे. निवडणूक आयोगाकडे इतक्या सगळ्या गोष्टी देऊन सुद्धा निवडणूक आयोग सुद्धा गोत्यात येण्याची दाट शक्यता आहे. कारण राजेसाहेब देशमुख जे NCP Sharad Pawar गटाचे तिथले उमेदवार होते, त्यांनी अनेक वेळा निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, परंतु कुठल्याही प्रकारे निवडणूक आयोग सुद्धा डोळ्यावरती पट्टी बांधल्यासारखं एका शब्दानेही त्यांच्या विरोधात बोललं नाही किंवा त्यांनी कुठली ऍक्शन घेतली नाही. परंतु म्हणतात ना, एकदा बुडत्याचा पाय खोलात गेला की तो खोलातच जातो, तो वर येणं त्याला जितका तो वर येण्याचा प्रयत्न करतो तितका तो खाली जातो. अशाच काही गोष्टी करण्यात आल्या. त्याच्यामध्ये आता रोहित कांबळे हे एक प्रकरण समोर आलं. त्याच्यानंतर आता VIP treatment Valmik कराडला आतमध्ये मिळते, कारण ते ज्यावेळेस ह्या कोर्टातून त्या कोर्टात तिकडे नेत असताना ती जी काळी हे जे मास्क लावावं लागतं तेही लावलं जात नाही, त्यांच्या हातात बेड्या घालायला लागतात त्याही घातल्या जात नाहीत. म्हणजे संपूर्णपणे ही व्यवस्था एका व्यक्तीला ती विकली गेलेली आहे का, असं कुठेतरी सर्वसामान्यांना प्रश्न निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि या सगळ्या गोष्टींमधून धनंजय मुंडे यांचा राजकीय फायदा झाला, तोटा झाला की त्यांचं राजकीय अस्तित्व संपलं, तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की बाबा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच चांगल्या अपडेट विषयांसाठी नेहमी फॉलोअपमध्ये राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.